नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज सोलापूर येथे माननीय जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी CO साहेब आणि जे सोलापूरचे CP साहेब यांना आज आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. त्याचं कारण असं आहे की 2016मध्ये जी मंगलदास मुकबधीर निवासी शाळा आहे सोलापूर, त्या शाळेमध्ये जी शिकत असलेली मुकबधीर मुली आहेत, त्याच्यामध्ये सोलापूर कोरोनाच्या कालावधीमध्ये एका मुलीवरती शाळेतल्याच एका कर्मचाऱ्यांनी तिच्यावर अत्याचार केला, तिच्यावर अतिप्रसंग ठेवला. हे त्या आईच्या व मुलीला ज्यावेळी मुलीला बोलायला येत नाही, खरं तर मुकबधीर जी शाळा असते त्याच्यामध्ये मुख आणि न बोला येणारे विद्यार्थी तिथे शिकत असतात. तर ज्यावेळी शासन आलं आपल्या दारी, त्यावेळी माननीय बच्चूभाऊ यांच्या माध्यमातून सर्व दिव्यांगाचं एक मोठं मेळा आयोजित केलेला होता. त्यामध्ये जे काही मुकबधीर शाळेतले कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, जे दिव्यांग बांधव असतील, त्यांच्याशी आमचा संपर्क झाला. त्याच्यामधूनच आम्हाला एक अशी बातमी त्यावेळी समजली की जी काही त्या शाळेमध्ये मंगलदास मुकबधीर शाळेमध्ये जी विद्यार्थिनी शिकत होती, त्या विद्यार्थिनीवरती शाळेतीलच एका कर्मचाऱ्यांनी तिच्यावर अतिप्रसंग केला. हे निदर्शनात आल्यावर आम्ही त्याच्या आईशी भेट घेतली, आईबरोबर चर्चा केली, आईनी सर्व प्रकार सांगितला आणि ती तक्रार सुद्धा द्यायला तयार झाली. खरं तर ही तक्रार 2016मध्ये ज्यावेळी घटना घडली त्यावेळीच द्यायला पाहिजे होती, परंतु तो विषय तिच्या त्यावेळी अगोदर निदर्शनात आला नाही. त्या शाळेमध्ये अतिप्रसंग झाल्यामुळे ज्यावेळी तिच्या आईच्या लक्षात आलं, त्या आईने ती शाळा बदलून दुसऱ्या शाळेमध्ये टाकलं. त्या शाळेमध्ये त्या मुलीचं जे काही मेडिकल असतं त्या मेडिकल केलं आणि ज्यावेळी एक महिन्यांनी चेकअप केलं त्यावेळी ती मुलगी प्रेग्नंट आहे असं दिसून आली. त्यामुळे त्या शाळेतल्या त्या शिक्षकांनी त्या आई नातपालकाला बोलून घेतलं आणि झालेला प्रकार सांगितला आणि झालेल्या प्रकारावरती आईने त्या मंगलदास जी शाळा आहे मुकबधीर निवासी त्या शाळेच्या व्यवस्थापकांना, संस्थापकांना, कर्मचाऱ्यांना ही गोष्ट कानावर घातली. परंतु त्यांनी तिला एक अशी भीती दाखवली की झाला हा प्रकार झाकून ठेवा, जर असं तुम्ही कुठं बाहेर केलं तर एकतर तुमची मुलगी मुकबधीर आहे, मुलीची जात असते, जर तुम्ही असं बाहेर कुठं सांगत गेला तर मुलीच्या जातीला कलंक लागेल, तुम्हाला समाजामध्ये राहणं मुश्किल होईल आणि जर तुम्ही हा विषय उचलला तर तुमच्या सुद्धा जीविताला धोका होऊ शकतो, अशी धमकी दिल्यामुळे ते शांत होत्या. परंतु परवाचा जे आम्ही कार्यक्रम आयोजित केला त्यामध्ये तिच्या त्या ज्या मुलीवर अत्याचार झाला त्या आईची भेट झाली, तिच्या घरी जाऊन आम्ही भेट घेतली, सगळं व्यवस्थित त्यांनी आम्हाला झालेला प्रकार घडला सांगितला आणि तिची आई तक्रार सुद्धा दाखल करायला तयार झाली होती. तसं तिनं आम्हाला मोबाईलमध्ये स्टेटमेंटही दिलेलं आहे की कशा पद्धतीनं माझ्या मुलीवर अत्याचार झाला आणि आम्ही का गप्प बसलो. मग त्यावेळी तिचं मनपरिवर्तन करून आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून तिला म्हणजे मनपरिवर्तन केलं, तिला धीर दिला आणि म्हटलं की कधीही झालेला जो प्रकार असेल काही नाही, पण मुलीवर जो झालेला प्रकार आहे त्यावेळी ती मुलगी 13 ते 14 वर्षाची होती आणि त्यामुळं काही इज्जतीला घाबरून ते गप्प बसले. परंतु तुम्ही गप्प न बसता हा प्रकार काय दुसऱ्या तिसरीकडे कुठं घडलेला नाही, हा प्रकार शाळेमध्ये घडलेला आहे. जिथं विद्या मंदिर म्हणतो, जिथं न्यायदेवता म्हणतो, जिथं आपली पालक विद्यार्थ्याला आशेने शिकवायला मुलं घडवायला पाठवतात आणि त्याच ठिकाणी जर असे प्रकार घडत असतील तर गप्प बसणं चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्यांना तक्रार द्या म्हणून पुढे गेलो, वारंवार सांगितलं, नंतर यस म्हणून त्यांनी त्यांचा परत विचार बदलला. याचाच अर्थ की त्या कुटुंबियांना त्या नराधमानी धमकी दिल्याचं दिसून येतं, त्या संस्थापकांनी धाक दाखवलेला दिसून येतो, त्यांनी केलेले उपकार सांगितलेला दिसून येतं आणि मुलीची बदनामी होईल म्हणून धमकावलेला दिसून आलं. त्यामुळं जी महिला तक्रार द्यायला आता सुद्धा पुढे आली होती ती सुद्धा आता यायला तयार नसल्यामुळं आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी सीओ यांना पण निवेदन दिलंय आणि CP साहेबांना पण निवेदन देतोय. एवढीच विनंती आहे, भला हा 2016ला प्रकार घडला असेल त्यावेळी त्यांना दबावाखातीर गप्प बसावं लागलं. आता कुठं ती महिला पुढे येत होती तरी सुद्धा आणखीन तिला दबाव आणला आणि जर त्यांना दबाव येत असेल आम्हाला सुद्धा दबाव येण्याची शक्यता आहे. हा मोठा प्रकार हा शाळेमध्ये घडलेला आहे, शाळेतल्या एका कर्मचाऱ्यांनी घडवलेला आहे. जर मूकबधीर तिला जी वाचा नाही, दिव्यांग मुलगी आहे, तिच्यावर अतिप्रसंग करून तिच्यावर अन्याय केलेला आहे. मग ही एकच नाही तर अनेक ठिकाणी असं घडू शकतं. जर हा विषय इथंच दबला गेला तर कुठेही न्याय मिळणार नाही. म्हणून महोदयांना, अध्यक्षांना, जिल्हाधिकारी साहेबांना, कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे की हा विषय म्हणावा एवढा सोपा नाही आहे, खूप गंभीर आहे. तात्काळ या विषयाची चौकशी करावी. आम्ही तुम्हाला निवेदनाबरोबर पेन ड्राईव्ह देतोय आणि पेन ड्राईव्हमध्ये जे काही आमची चर्चा झालेली आहे ते रायटिंगमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही निवांत ते वाचावं आणि तात्काळ त्याच्यावरती त्या शाळेमधल्या कर्मचाऱ्यावर, त्या संस्थापकावर, सर्व कमिटीवर गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार, जय जिजाऊ, जय शिवराय.